कुरुंदवाड एस टी आगाराला आषाढी एकादशीनिमित्त चार लाखांचं उत्पन्न. आषाढी एकादशीनिमित्त कुरुंदवाड एस टी आगारनं कुरुंदवाड पंढरपूर या मार्गावर एस टी बसेसच्या सुविधा केल्या होत्या. यामधून कुरुंदवाड एस टी आगारास चार लाखाचं उत्पन्न मिळालं असल्याची माहिती कुरुंदवाड आगार व्यवस्थापक नामदेव पतंगे, रवींद्र भोसले यांनी दिली आहे. कुरुंदवाड एस टी आगारानं आषाढी एकादशीनिमित्त कुरुंदवाड पंढरपूर या दरम्यान तेरा जुलै ते अठरा जुलैपर्यंत एस टी बसची सुविधा श्री विठ्ठल भक्त व वारकऱ्यांच्यासाठी केली होती. तेरा ते अठरा जुलै दरम्यान एकूण एस टी बसच्या नव्वद फेऱ्या झाल्या आहेत. यामधून एस टी आगाराला निव्वळ चार लाख रुपयांचं उत्पन्न मिळालं आहे. तर महिलांना पन्नास टक्के व ज्येष्ठ नागरिकांना सवलती या आषाढी एकादशी दरम्यान एस टी बसच्या प्रवासामधून मिळालेल्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.